आपल्या निबंधाचा विषय आहे माझे आजोळ. सोपा निबंध आहे, लिहून घ्या. माझं आजोळ म्हणजे माझं दुसरं घरच आहे. आईच्या माहेराला आपण आजोळ म्हणतो. माझं आजोळ खेडेगावात आहे. तिथं निसर्गाचं सुंदर रूप पाहायला मिळतं. आजोळी जायचं म्हणजे आनंदाचा क्षण असतो. आजोळात माझे आजोबा आणि आजी राहतात. ते दोघंही खूप माझं प्रेम करतात किंवा मला माझ्यावर प्रेम करतात. आजीचे स्वादिष्ट पदार्थ अजूनही आठवली की तोंडाला पाणी सुटतं. आजोबा मला गोष्टी सांगतात आणि शेतात फिरायला घेऊन जातात. आजोळचं घर मोठं आणि मोकळं आहे. घराच्या आजूबाजूला बरीच झाडं आहेत. आंबा, पेरू, चिकू, नारळ यांची झाडं भरलेली आहेत. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट आणि शुद्ध हवामुळे मन प्रसन्न होतं. गावात माझे अनेक सवंगडी आहेत. आम्ही एकत्र खेळतो, नदीवर पोहायला जातो आणि खूप मजा करतो. गावातले सणही खूप मोठ्या उत्साहाने साजरे होतात. माझं आजोळ म्हणजे आठवणीचा खजिना आहे. तिथे गेले की मन शांत होतं आणि मनात नवीन ऊर्जा येते. म्हणूनच मला माझं आजोळ खूप खूप आवडतं. जाता जाता या माझ्या आजोळाबद्दल दोन शब्द सांगतो. आजोळ माझं गोड गोकुळ, प्रेमाचं तिथं असतं बकुळ. आजीचे हात गोष्टी छान, आजोबांची शाळा ज्ञानज्ञान. आंब्याच्या झाडाखाली खेळ, मित्रांच्या संगतीचा मेळ. शुद्ध हवा, हिरवं रान, मन तिथं राहतं खुशीत जाण. सण उत्सव, गावाचं गाणं, आजोळीचं वेगळं स्थान. जेव्हा जेव्हा तिथं मी जातो, साऱ्या चिंता विसरून जातो. गावाचं ते गोंडस रूप, आजोळ माझं स्वप्नासारखं सुंदर छूप. धन्यवाद.